नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सौरऊर्जा प्रकल्पास विरोध नाही, पण पर्यायी जागेवर स्थलांतर व्हावे, अरुण पाटील यांची आमदार विनयराव कोरे यांच्याकडे मागणी. कुंभोज तालुका हातकणंगले येथे नगरपालिकेकडे वाटचाल करत असलेल्या कुंभोज गावच्या शेतकऱ्यांच्या व ग्रामस्थांच्या भविष्यातील विकासासाठी सौरऊर्जा प्रकल्पास कोणताही विरोध नाही. मात्र हा प्रकल्प सध्या प्रस्तावित असलेल्या महत्त्वाच्या व मोक्याच्या जागी न करता इतर पर्यायी जागेवर स्थलांतरित करावा, अशी मागणी जिल्हा परिषद सदस्य व वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनयराव कोरे सावकर यांची भेट घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी अरुण पाटील यांनी सांगितलं की, सदर जागा गावच्या प्रस्तावित विकास आराखड्यातील आहे आणि ती ग्राम विकासासाठीच वापरण्यात यावी. या मागणीची तात्काळ दखल घेत आमदार डॉक्टर विनयराव कोरे सावकर यांनी जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधत कुंभोज गावात पर्यायी जागा शोधा आणि त्या ठिकाणी सौरऊर्जा प्रकल्प सुरू करा, सध्याची जागा ग्राम विकासासाठी राखून ठेवा, अशा सूचना दिल्या. या शिष्टमंडळात संजय गांधी निराधार योजनेचे माजी सदस्य अमोल गावडे, संदेश भोसले, आदित्य पाटील, अनिल कोरे, विनायक पोद्दार, राहुल कत्ते आदी मान्यवर उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, कोल्हापूर जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
ही जागा गावाला लागूनच आहे. या भविष्यात आम्हाला ग्रामपंचायतीला जागा नाही आहे.
मग आता काही इलाज नाही.
नगरपंचायत झाल्यानंतर जागा नाही. त्यामुळे दुसरीकडे तुम्ही करावं, तोपर्यंत करू नये असं आमची मागणी. करा, दुसरीकडे करा, ते काय नाही.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.